पण मेल्यानंतर आपल्यासोबत काय येणार नेमकं? जिवंतपणे आपण वडवड करतो, दिवस रात्र मेहनत करतो, काबाड कष्ट करतो, पैसा कमवतो, सर्व काही कमवतो, घर आहे, शेती आहे, सर्व काही. आपण लोकांना भरपूर काही सांगतो की मी हे कमवलं, मी ते कमवलं, मी एवढा पैसा कमवलो, अमुक केलो, टमुक केलो, माझं नाव इथपर्यंत आहे, तिथपर्यंत आहे. पण नेमकं करावं तरी काय? ह्या जीवनाचं सार्थक कुठं होणार आहे? नेमकं हे करतोय आम्ही, हे खरंच आहे का? हे आम्हाला करावंच लागेल का? तर हे कशासाठी करतोय आपण? करणं हे योग्यच आहे का? ह्याचा पण आपण विचार केला पाहिजे. मग तुम्ही आता सर्वजण म्हणतात नाशिवंत देह आहे, मग आता देह चांगला नाही, त्याच्याकरिता एवढं हे कळायला पाहिजे ना, हे कशासाठी करावं लागेल, काय करावं लागत. मग सर्व काही राहतं, पण एक आपल्या मनामध्ये एक पॉइंट राहतो की विचार असतो की आपण एवढं करतो पण आपल्या सोबत काय येणार आहे. मग आपण विचार करतो सहज आपल्यासोबत काहीच येणार नाही, हे काहीच येणार नाही मग हे करायचं कशाला? तर आपल्या सोबत यायचं काय आहे हेच कळलं हे आपल्याला महत्वाचं आहे. कारण आपला पुढचा प्रवास पण चांगला झाला पाहिजे आणि हा पण प्रवास चांगला झाला पाहिजे. मग ह्याच्यासाठी आपण जीवन कसं जगावं ह्याच्यावर निर्भर असतं. तुम्ही आम्ही जीवन जगावं हे कसं जगावं हे पण लय महत्वाचं आहे. मग तुम्ही म्हणाल की मग आमच्या सोबत येणार आहे हे आम्हाला माहिती आहे, मग आपण त्या मार्गाने जातो का? आपण तोच मार्ग धरतो का? आपण तो मार्गच धरत नाही. तर आपण सर्वांना माहित आहे की आपल्यासोबत हे सर्व काही येणार नाही आणि सर्व काही आहे हा सर्व मोह मायेचा बाजार आहे हे सर्वांना माहित आहे. आपण योग्य मार्गाने जाण्यासाठी परमार्थ करावा लागतो. आपल्यासोबत फक्त भगवंत तुम्हाला दोनच बघणार, यम सुद्धा तोच बघणार, पाप आणि पुण्य हेच बघणार. तुम्ही किती कमवलोय, किती काय केलोय, किती शेती घेतली, किती मेहनत केली हे काही बघणार नाहीत. तुम्ही म्हणाल की आम्ही सर्व सोडून सनी परमार्थाच्या मागे लागाव का, मग हे तर येणारच नाही आमच्यासोबत. तसं नाही, आपणाला इथं कशासाठी जन्म दिलेला आहे की कर्म करावं. हे कर्मभूमी आहे, जन्म घेणे हे कर्मभूमी आहे. मग त्याच्यासाठी इथं कर्म करावं लागेल, पण कर्म योग्य करणं हे आपल्या हातामध्ये आहे. तर त्याच्यामध्ये योग्य काय करावं? इमानदारीने राहणे, खरं बोलणे, चांगलं राहणे, कुणाशी मन दुखवणे हे आपलं आपल्यावरती निर्भर आहे. मग आपण चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. त्याच्यासाठी हे सर्व काही हे आपल्यासोबत येणार नाही, तर आपल्यासोबत येणार आहे फक्त पाप आणि पुण्य, या दोन्हीचा हिसाब केला जातो. तर आपण चालता चालता कुठं पाप होतंय का, कुठं काही पाप होलंय का, आपण चांगलं चालतोय का, आपल्या मनाचा विचार करून बघा एक बार, सुख आहे का जीवनामध्ये, सुखानं जगण्याचा प्रयत्न करा.
सुखच नाही. जीवनामध्ये खूप दुःख आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण आनंदाने जगण्याचा प्रयत्न करावा. तुमचं जीवन सुखी व्हावं, सुखमय तुम्ही जीवन जगावं, हाच माझा पण उद्देश आहे आणि संतांचा पण तोच उद्देश आहे. संतांना जीवन कळालं, आपणाला पण जीवन कळावं. ते साधू संतांनी भरपूर काही मार्ग सांगितले आहेत, त्याच्यासाठी आपण साधू संतांच्या मार्गाने चाललं पाहिजे. तर आपल्यासोबत येणारा एकच आहे, ते आहे पाप आणि पुण्य. त्याच्यासाठी तुम्ही त्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करा आणि त्याच मार्गाने चालावं. याच्यासाठी साधू संतांच्या मार्गाला जा. तुम्ही म्हणाल की पाप आणि पुण्य, मग पाप पुण्य करावं तरी काय आम्ही, मग पुण्य कसं करावं, मग पाप कसं होतं आपल्या हातानं? तर आपण विचार करावा, कुणाचे मन दुखवणे, कुणाला वाईट बोलणे, वाचिक मानसिक, डोळ्यानं पाप होतं, हातानं पाप होतं, कानानं पाप होतं, पायानं पाप होतं, असे हे होऊ नये. योग्य मार्गाने चालण्याचा प्रयत्न करा जीवनामध्ये. माझा व्हिडिओ आवडला तर मी सुनील ढोबळे, तुम्ही पाहताय HD गजर भक्ती यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तरी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट केल्याशिवाय राहू नका.